बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. माझं गाठोडं सांभाळा, माझं गाठोडं सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. माझ्या गाठोड्यात सोनं, माझ्या गाठोड्यात सोनं, मला बाई कशाची नाही वान, मला बाई कशाची नाही वान. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. माझ्या गाठोड्यात मोती, माझ्या गाठोड्यात मोती, मला नाही कशाची भीती, मला नाही कशाची भीती. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. माझ्या गाठोड्यात देव, माझ्या गाठोड्यात देव, मला नाही कशाच भेव, मला नाही कशाच भेव. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. माझ्या गाठोड्यात चांदी, माझ्या गाठोड्यात चांदी, मी तर पांडुरंगाच्या ध्यानी, मी तर पांडुरंगाच्या ध्यानी. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोडं सांभाळा.